नमस्कार. उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं, खावंसं वाटतं. म्हणूनच आज आपण अगदी कमी खर्चामध्ये, कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये हा मिल्कशेक पाहणार आहोत. अगदी कमाल लागतो, जरूर करून पहा. त्यासाठी आपण सर्वप्रथम इथे घेतलेला आहे अर्धा लिटर दूध. आता ह्यातील दूध मी थोडंसं वाटीमध्ये काढून घेणार आहोत आणि हे राहिलेलं दूध आहे ते आता आपण गरम करण्यासाठी ठेवायचं. आता इथे मी मँगो कस्टर्ड घेतलेला आहे. अगदी वीस रुपयाला ही पावडर भेटते मार्केटमध्ये. त्यातील फक्त मी दीड चम्मच ही पावडर ह्या दुधामध्ये घातलेली आहे. अशा प्रकारे आता ही पावडर पूर्ण मिक्स करून घ्यायची, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. अशा प्रकारे सर्व गुठळ्या काढून घ्यायच्या दुधामधील. आता ह्या दुधामध्ये तीन ते चार चम्मच मी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखर इथे वाढवू शकता. त्याचप्रमाणे आपण इथे फळेही वापरणार आहोत, त्यामुळे साखर कमी वापरली तरी चालेल. आता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं अशा प्रकारे दूध हे घालायचं आणि हे सतत अशा प्रकारे हलवत राहायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होत नाहीत. गॅसची जी फ्लेम आहे ती अशा प्रकारे मीडियम ठेवायची आणि हे सतत हलवत राहायचं. पाहू शकता दुधाचा कलरही चेंज झालेला आहे आणि आता आपलं हे दूध छान शिजत आहे. अशा प्रकारे आपण हे सतत हलवत राहायचं, थोडंसं घट हे मिश्रण होऊ द्यायचं. आता आपल्या दुधालाही उकळी आलेला आहे. त्याचप्रमाणे आपलं हे दूधही आता छान शिजलेलं आहे. अशा प्रकारे हे घट्ट पाहू शकता, घट्ट होत आहे. आता मात्र गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी ठेवायचं. आता हे भांडं मी या भांड्यामध्ये घालत आहे आणि हे भांडं आता फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं. एक अर्धा तासानंतर आपण पाहू शकता आपला हा मिल्कशेक अगदी थंडगार झालेला आहे. आता यामध्ये तुम्हाला आवड आवडतील ती फळे यामध्ये तुम्ही घालू शकता. इथे मी डाळिंबे, अगदी बारीक काप केलेलं केळ, त्याचप्रमाणे सब्जा, सब्जा तर जरूर घाला, उन्हाळ्यामध्ये अगदी लाभदायक हा सब्जा असतो. त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट्सही घातलेले आहेत. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्हाला आवडतील ते तुम्ही फळे वापरू शकता. त्याचप्रमाणे इथे मी बर्फही घातलेला आहे. अशा प्रकारे आपला फ्रूट कस्टर्ड मिल्कशेक तयार आहे. आणि ही रेसिपी आवडली असेल किंवा अशाच नवनवीन रेसिपी पाहिजे असतील तर पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे तुम्हाला video पाहता येतील. बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला video पाहता येतील. त्याचप्रमाणे आपण इथे साहित्यही दिलेलं आहे आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तयार आहे आपला फ्रूट कस्टर्ड मिल्कशेक.